सीताबाय म्हणे मला कशाची माऊली, 12 वर्षात केलं रामाच्या हवाली. रामाच्या हवाली केलं रामाच्या हवाली. पाऊस पडतो औरंगाबादी काळा कोट, सीताच्या न्हाणीवरी रामराया हाकी मोट. हाकी तो मोट रामराया हाकी मोट. राम करी काम सीता वाहती भाकरी, पिकली धरतली झाली दोन्हींची चाकरी. दोन्हीची चाकरी झाली दोन्हीची चाकरी. बोलती सीतामाय रामा नाशिकला जाऊ, पंचवटीमध्ये जागा वतनाची घेऊ. वतनाची घेऊ जागा वतनाची घेऊ. बोलती सीतामाय रामा नाशिक चांगलं, पंचवटीमध्ये मन दोहीच रमल. दोहीच रमल मन दोहीच रमल. रामराया पेरी सीताबाई ग मोगी, लक्ष्मण धीर तास घेवा बिगी बिगी. घेवा बिगी बिगी तास घेवा बिगी बिगी. बोलती सीतामाई नाही केली चोरी मारी, जोगड्याला केला धर्म वन आलं माझ्या शिरी. आलं माझ्या शिरी वन आलं माझ्या शिरी. हंड्याच्या उतरंडी सीताबाईने लाविल्या, सीता गेली वनवासी नाही फिरून पाहिल्या. फिरून पाहिल्या नाही फिरून पाहिल्या.
सीता वनवासी बहीण डोंगरात, नथ सरजाची राहील करंड्यात. राहील करंड्यात, नथ राहील करंड्यात. सीता वनवासी आया बाया कोस कोस, माग फिरासयानो शिरी माझ्या वनवास. माझ्या वनवास शिरी माझ्या वनवास. रामकुंडावरी ढवळी मोटार कोणाची, आंघोळीला आली सीता जानकी रामाची. जानकी रामाची सीता जानकी रामाची. बहीण वनात कंदील कोणाचा इझला, सीताच्या मांडीवरी बाळ अंकुश निजला. अंकुश निजला न बाळ अंकुश निजला. बहीण वनात सीता करी जुजू जुजू, तनाची केली सीज अंकुश बाळा निजू. अंकुश बाळ निजू, अंकुश बाळ निजू. रामकुंडावरी ढवळ्या धोतराचा पिळा, आंघोळीला आला लहू अंकुशाचा मेळा. अंकुशाचा मेळा लहू अंकुशाचा मेळा. झाले 12 वर्षे सीता तुझ्या तपाला, ओळखू येईना लव अंकुश बापाला. अंकुश बापाला लव अंकुश बापाला. बोलती सीता खर नाही ना करमाच, वाळू मंदी झिरा पाणी आला धर्माच. याला धर्माच पाणी आला धर्माच.
अंकुश पोटी लव बाळ धर्माची, गायली Ovi सीता तुझ्या कर्माची. तुझ्या कर्माची न सीता तुझ्या कर्माची.